प्रार्थना आम्ही कशी करायची हे त्याने ठरवून दिलेलं नाही. या सनातन धर्माने कधीच सांगितलेलं नाही की ह्याच ह्याच मार्गाने प्रार्थना करेल त्यालाच मी पावेन. पटतंय? असं जर असतं तर मला सांगा, या हिंदुस्थानमध्ये केवढ्या भाषा बोलल्या जातात? अगदी महाराष्ट्रात मराठी घेतली ती प्रत्येक प्रांतातली मराठी भाषा वेगळी आहे. हिंदी प्रत्येक प्रांतातली हिंदी ब्रजची वेगळी आहे, अवधची वेगळी आहे, वेगळीच आहे ना. तेवढ्या तेवढ्या भाषांमधल्या प्रार्थना, बरोबर? देवाने मान्य केलं नाहीत काय? बरोबर? काशी विश्वनाथ वेगळा आणि रामेश्वरमचं रामेश्वर वेगळा. आम्ही जातो दोन्हीकडे, पण विश्वनाथासमोर समजा रामेश्वरचं नाव घेतलं तर प्रॉब्लेम झाला का? नाही झाला. हे एवढे सगळे वेगळे वेगळे देव, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या प्रार्थना, पण आपल्याला माहिती आहे प्रत्येक प्रांतानुसार उच्चार किती वेगळे आहेत आणि प्रत्येकजण दुसऱ्या प्रांतातल्या लोकांच्या उच्चाराला हसतो, बरोबर? का म्हणून हसायचं?